Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 30 सोप्या किचन टिप्स आपल्या आईसाठी वेळ वाचेल व आई आपले छंद जोपासू शकेल, त्या कोणत्या टिप्स आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आपल्याला माहिती असेलच आपल्या आईचा दिवसभरातील किती वेळ किंवा किती तास स्वयंपाकघरामध्ये जातो. सकाळी उठल्याबरोबर चहा, कॉफी, दूध गरम करणे, नाश्ता बनवणे किंवा डब्बा तयार करणे, मग दुपारचा जेवणाचा स्वयंपाक, मग दुपारचा चहा, त्याबरोबर परत काहीतरी खायला बनवणे, मग रात्रीचा स्वयंपाक करणे, मग सर्व किचन साफ करून मग झोपायला जाणे. आई जेव्हा स्वयंपाकघरामध्ये असते तेव्हा तिच्या डोक्यामध्ये सारखे विचार असतात की कोणती भाजी करायची जी सर्वांना आवडेल, त्याच्या बरोबर स्वयंपाक करताना तो सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हितावह पाहिजे व तो सर्वांना आवडला पाहिजे, म्हणजे सर्वजण एकत्र बसून आनंदाने जेवतील. आज आपण आपल्या आईसाठी 30 सोप्या किचन टिप्स पाहणार आहोत. त्यामुळे तिचा स्वयंपाकघरातील वेळ कमी होऊन तिला आपल्या स्वतःसाठी वेळ देता येईल. 30 किचन टिप्स. चला तर मग बघूया. कांदा कापताना डोळ्यामध्ये पाणी येते तर कांदा कापण्याच्या बरोबर अगोदर फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवा, मग कांदा कापायला घ्या, म्हणजे डोळ्यामध्ये पाणी येणार नाही. समजा आमटीमध्ये मीठ जास्त झाले तर असे बऱ्याच महिलांची गडबड होते, तर काय करायचे, बटाट्याचे तुकडे किंवा ब्रेडचे तुकडे किंवा गव्हाच्या पिठाचे छोटे छोटे गोळे आमटीमध्ये अर्धा तास ठेवावे. त्याच्यानंतर ते काढून मग आमटी सर्व करावी. आपण पालक जेव्हा शिजवतो, शिजल्यानंतर त्याचा रंग बदलतो. पालक शिजवून झाला की लगेच बर्फाच्या थंड पाण्यामध्ये 5 मिनिटे ठेवावा, त्यामुळे त्याचा रंग छान हिरवागार राहतो. जर समजा आपल्याजवळ बर्फाचे थंड पाणी नाही तर पालक किंवा मटार शिजताना त्यामध्ये एक चिमूट सोडा घाला, त्यामुळे हिरवागार रंग तसाच टिकून राहील. आपल्याला राजमा किंवा छोले बनवायचे आहेत, पण आपण रात्री भिजवायला विसरलो तर उकळते पाणी घेऊन त्यामध्ये राजमा व छोले टाकून लगेच झाकण ठेवून 2 ते 3 तास तसेच ठेवावे. आपण राजमा किंवा छोले नेहमी भिजवून जसे बनवतो अगदी तसेच छान बनतात.
आपण अंडी उकडायला ठेवतो तेव्हा त्यामध्ये थोडेसे मीठ घाला, त्यामुळे अंड्याला क्रॅक्स येत नाहीत. तसेच अंडी उकडून झाल्यानंतर लगेच थंड पाण्यामध्ये घाला, त्यामुळे योकचा रंग बदलत नाही. जेव्हा आपण स्टर फ्राय करतो तेव्हा सुरुवातीला जास्त तेल लागते, पण त्यापेक्षा असे करा की पॅनवरती साहित्य टाकून बाजूने थोडे थोडे तेल सोडा, त्यामुळे जास्त तेल लागत नाही. लिंबूचा रस काढताना लिंबू थोडा वेळ गरम पाण्यामध्ये घाला, मग गरम पाण्यातून काढून फ्रीजमध्ये 2 ते 5 मिनिटं ठेवा, त्यामुळे लिंबू रस जास्त प्रमाणात निघतो. कॉलीफ्लॉवरची भाजी बनवताना त्याचा सुगंध चांगला येत नाही, त्यासाठी त्यामध्ये एक ब्रेडची स्लाइस टाकावी, त्यामुळे त्याचा वास येत नाही. आपण करी बनवतो तेव्हा आपण मसाले भाजून घेतो, तेव्हा चांगला डार्क रंग करीला येण्यासाठी मसाले भाजताना एक चिमूट साखर घाला. आपण जेव्हा दूध आटवायला ठेवतो तेव्हा दूध उतू जाते, मग खूप डोकेदुखी होते. त्यासाठी दूध गरम करायला ठेवताना त्यामध्ये एक लाकडी मोठ्या दांड्याचा डाव ठेवावा. कारले आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे, पण सर्वांनाच कारल्याची टेस्ट आवडते असे नाही. कारल्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी कापलेल्या कारल्याला मीठ लावून 20 मिनिटे तसेच ठेवावे, मग पाणी काढून मग कारले शिजवावे. आपल्या हाताला मासे किंवा लसणाचा वास येत असेल तर त्यापासून छुटकारा मिळण्यासाठी कोणत्यासुद्धा स्टीलच्या भांड्यावरती आपले हात चोळावे म्हणजेच रगडावे. तरीसुद्धा वास गेला नाही तर आपले हात सिंकवरती घासावे. आपण आपले शिजवलेले अन्न क्लिंग फिल्म किंवा ॲल्युमिनियम फॉईलने झाकतो, त्याऐवजी शॉवर कॅपने जेवण झाकून ठेवा. तसे आपण शॉवर कॅपसुद्धा वापरून झाल्यानंतर परत धुवून वापरू शकतो. हिरवी मिरची आणली की तिचे देठ काढून मग मिरची न्यूजपेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, बरेच दिवस चांगली राहते. आपल्याला जर कच्चे फळं किंवा भाज्या लगेच पिकवायच्या असतील तर पेपर बॅगमध्ये ठेवा. न्यूजपेपरच्या इथालेने नावाच्या आम्लच्या संपर्काने पिकण्याची प्रक्रिया लवकर होते. आपल्याला माहिती असेलच, केळी लवकर पिकवायची असतील तर केळ्याच्या घडाला ॲल्युमिनियम फॉईल पेपरने गुंडाळा. भाजीला ताजे ठेवण्यासाठी फ्रीजच्या स्टोरेज सेक्शनमध्ये कागदामध्ये भाज्या गुंडाळून ठेवा किंवा मुलायम कापडामध्ये भाज्या गुंडाळून ठेवा. चीज केक व पनीर सारखे नरम पदार्थ सुरीने कापण्यापेक्षा फ्लासने कापा, त्याच्याने छान कापले जातात. केक कापताना प्रथम सुरी गरम पाण्यामध्ये बुडवून पुसून मग केक कापा. प्रत्येक स्लाइस कापताना असे करा, त्यामुळे केक छान कापला जातो व चुरा होत नाही. ब्राउनी चवीला स्वादिष्ट लागते, पण ती कापताना तिचे मोठे छान तुकडे कापता यावेत यासाठी धातूच्या चाकूच्या ऐवजी प्लास्टिकचा चाकू वापरा, त्याने छान पीसेस होतील. मुलांना सँडविच हे निरनिराळ्या शेपमध्ये कापलेले आवडतात, मग त्यासाठी चाकूच्या ऐवजी पिझ्झा कटरचा उपयोग करून पाहिजे तो आकार आपण कट करू शकता. राहिलेला पिझ्झा किंवा नान उरला तर मग परत गरम केल्यानंतर त्याचा स्वाद बिघडतो. तो नरम राहून त्याची टेस्ट चांगली राहण्यासाठी पिझ्झा मायक्रोवेव्हमध्ये गरम करताना त्याच्यासोबत एका ग्लासमध्ये पाणी ठेवा, त्यामुळे पिझ्झाची टेस्ट चांगली राहते व तो कोरडा बनत नाही. आपल्या किचनमधील ड्रेनेज साफ करण्यासाठी उकळत्या पाण्यामध्ये बेकिंग सोडा घालून उकळते पाणी ड्रेनेजमध्ये टाका, त्यामुळे ते पटकन साफ होते. आपल्या कचऱ्याचा डब्बा चांगला राहण्यासाठी कचऱ्याचा डब्बा धुवून सुकवून त्यामध्ये थोडा बेकिंग सोडा टाकावा. तसेच ओल्या कचऱ्याच्या डब्यामध्ये न्यूजपेपर घालून ठेवावा, त्यामुळे डब्याला वास येत नाही. लाकडाचा चॉपिंग बोर्ड साफ करण्यासाठी बेकिंग सोडा व व्हिनेगर मिक्स करून पूर्ण बोर्डवरती पसरवून 30 मिनिटे तसेच ठेवावे, मग घासून धुवावा. आपल्या चॉपिंग बोर्डवर कोणत्या साहित्याचे डाग पडले असतील तर मीठ, पाणी व बेकिंग सोडाची पेस्ट बनवून ब्रशनी बोर्डवरती लावावी. सुकल्यानंतर बोर्ड धुवावा. आपला ब्लेंडर साफ करताना त्यामध्ये निम्मे गरम पाणी भरून 2 थेंब डिशवॉशचे टाकावे, मग 10 ते 15 मिनिटं तसेच ठेवावे, मग धुवावे. आपला फूड प्रोसेसर किंवा ब्लेंडर साफ करण्यासाठी लहान मुलांचा टूथब्रश वापरावा, त्याच्याने साफ करावे. आपल्या स्टीलच्या उपकरणांवरती आपले फिंगरप्रिंट्स आहेत तर ते पेपर नॅपकिन व जवसाचे तेल वापरून उपकरण पुसून घ्या, लगेच छान साफ निघतात. आपल्या किचनमधील वेळ कमी करण्यासाठी एक सूचना आहे. आठवडाभराचे टाईम टेबल करून त्याच्याप्रमाणे तयारी करून ठेवा. भाज्या स्वच्छ करून चिरून ठेवा, लसूण सोलून ठेवा, मग फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवा. मासे साफ करून ठेवा, नारळ खोवून किंवा किसून ठेवा, दही लावून ठेवा, चटण्या बनवून ठेवा. अशी तयारी करून ठेवली की आपला वेळ नक्कीच वाचेल व आपल्याला आपले छंद जोपासता येतील.
या सर्व टिप्सची लिंक म्हणजे टेक्स्ट लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते Royal Chef Sujata आमची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती हे तुम्हाला टेक्स्ट बघायला मिळेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.